मित्रांनो नमस्कार, मी Homdev आणि आपण पाहतात HK Production YouTube channel. मित्रांनो, आज झाडीपट्टी मराठी रंगभूमी या कंपनीच्या ऑफिसचा बुकिंग ऑफिसचं उद्घाटन आहे. त्यानिमित्तानं मी वडसा इथे आलेलो आहे. आपण जाणून घेणार आहोत की कलावंत कोण आहेत, निर्माता कोण आहेत, म्युझिशियन कोण आहेत आणि उपलब्ध नाट्यप्रयोग कोणते कोणते आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी श्यामभाऊ मेंढे, झाडीपट्टी मराठी रंगभूमीचे निर्माता. यावर्षी आम्ही 25-26 करिता नवीन नाटकं घेऊन येत आहोत. आज दिनांक 17/8/2025ला आपला झाडीपट्टी मराठी रंगभूमीच्या कार्यालयाच्या उद्घाटन झालेलं आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी संपर्क करून नाटकाची बुकिंग करण्यात यावी ही विनंती.
नमस्कार, मी चेतन वडगाय, झाडीपट्टी मराठी रंगभूमी वडसा येथील कलावंत. आज आपल्या झाडीपट्टी मराठी रंगभूमीचे उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. आज या ठिकाणी बरीच कलावंत मंडळी जमलेत, निर्माते मंडळी आहेत आणि आजपासून खरं तर झाडीपट्टी सीझन 2025-26 ह्याकरिता आमच्या झाडीपट्टी मराठी रंगभूमीच्या बुकिंग कार्यालयाला सुरुवात झालेली आहे आणि सर्व नाट्यरसिक बंधूंना तसेच मंडळांना विनंती आहे की आपण थेट वडसा इथं येऊन कार्यालयात संपर्क साधावा. नव्यानंच आमची ही झाडीपट्टी मराठी रंगभूमी कंपनी निर्माण झाली. तर तसं पाहिलं तर यामध्ये कलावंत जे आहेत ते सगळे नावाजलेले आहेत आणि सगळे जवळपास 100च्या आसपास नाटकं करणारे सगळे कलावंत आहेत आणि वेगवेगळ्या कंपनीमधून इथं आलेले आहेत आणि यांच्या मिळून एक नव्यानं कंपनी निर्माण झाली, झाडीपट्टी मराठी रंगभूमी. आम्ही ह्या वर्षाच्या नव्या सीझनमध्ये घेऊन येत आहोत संगीत सासूच्या घरात सुनबाई जोरात, संगीत लोक काय म्हणतील, लाडकी बहीण, आतंक, लग्नाआधी पुसलं कुंकू, हेच का आमचं नसीब, ह्या अशा नाटकं आम्ही ह्या सीझन 2025 करता घेऊन येत आहोत. तरी सर्व नाट्य रसिक बांधवांना आणि नाट्यमंडळांना विनंती आहे की आपण आमच्या कार्यालयाशी थेट संपर्क साधून आमच्या नाटकाची बुकिंग करावी, हीच नम्र विनंती. आमच्या झाडीपट्टी रंगभूमीमध्ये कलावंत आहेत डॉक्टर राज मराठे, स्वरभार शुभम मसराम, अनिलदादा नागतोडे, शरद ठिकरे, नाव लौकिकास आलेले आहेत आमचे अरविंदभाऊ झाडे, त्यांच्या साथीला मी पण चेतन वडगाय आणि स्त्री कलावंत म्हणून आहेत संजीवनी गेडाम, आचल हटवार, एक नव्यानेच पोरगी आलेली आहे आमच्या ग्रुपमध्ये सायली सारिका रामटेके, असा आमचा कलावंताचा संच आहे. तसेच आर्गनवादक आहेत आमचे लखन कुमरे, तबलावादक आहेत चेतन बावणे, ॲक्टोपॅड आहेत किशोर जोंधुळकर आणि भोयरजीचा साऊंड सिस्टम आहे. नेपथ्य आहेत डुगीपार येथील सोनुले पेंटर हे नेपथ्यकार आहेत आणि सन्माननीय प्रदीपजी बिडकर, किशोरजी मेसराम, आनंदजी भीमटे, अमरजी मसराम ह्या लेखकांच्या नाटकं आमच्याकडे उपलब्ध आहेत. तरी सर्वांना विनंती आहे पुन्हा की आपण थेट झाडीपट्टी मराठी रंगभूमी, ब्रह्मपुरी रोड, वारजूरकर कॉम्प्लेक्स इथं आमचं ऑफिस आजच उद्घाटन होऊन ओपन झालेलं आहे. तर सर्वांनी त्यांना संपर्क साधून, आमच्या ऑफिसमध्ये संपर्क साधून नाटकं बुकिंग करावी, हीच नम्र विनंती.
नमस्कार. सर्वप्रथम नटेश्वराला नमन करतो आणि झाडीपट्टीतल्या तमाम नाट्य आयोजक मंडळ तथा नाट्यरसिक यांना मानाचा मुजरा करतो. तर रसिको, आजपर्यंत आपल्या झाडीपट्टीची परंपरा आहेत, अनेक नाटकं आज झाडीपट्टीला या आपल्या झाडीपट्टी रंगभूमीतून मिळालेले आहेत. नवीन आशय, नवीन विषय, नव्या संकल्पना या घेऊन आपण नाटकं सादर करीत असतो आणि प्रचंड असा झाडीपट्टीच्या रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद हा अनेक रंगभूमीला मिळाला आला आहे. आणि आजपर्यंत मी डॉक्टर राज मराठे अनेक विविधांगी भूमिका साकारल्या, साकारण्याची संधी, पण आज झाडीपट्टी मराठी रंगभूमी आज आमच्या रंगभूमीचा दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी शुभारंभ झालेला आहे आणि प्रचंड प्रतिसाद मिळत, प्रचंड आपणा सर्वांचं प्रेम मिळत आहे, प्रचंड मंडळांचेच काही कॉल आलेले आहेत, काही बुकिंग झालेले आहेत. तरीही पण माझा एक असा मानस आहे की प्रत्येक नाटकाला एक वेगळा आशय, वेगळा विषय, मग तो कौटुंबिक आशय असो, कौटुंबिकमध्ये निर्माण होणारा कलह, विभक्त होणारे कुटुंब, व्यसनामुळे जाणारे कुटुंब, असे वेगवेगळे आशय, वेगवेगळे विषय घेऊन समाजामध्ये मनोरंजनातून प्रबोधन साधणे हा नेहमी आमचा मानस राहिलेला आहे. आणि हाच मानस, हेच ध्येय ठेवून आज झाडीपट्टी मराठी रंगभूमीची धुरा दिग्दर्शनाचं एक नवं ओझं माझ्या रंगभूमीने, माझ्या निर्मात्याने, माझे सहको आर्टिस्ट चेतनभाऊ वडगाय, अनिलदादा नागतोडे, अरविंद झाडे, शुभम मसराम, जे छान तरुण होतकरू स्वरबहार आहेत, या सर्वांची एक जबाबदारी माझ्यावर पेललेली आणि ती जबाबदारी पार पाडणे आणि प्रचंड प्रशिकाने त्याला प्रतिसाद देणे हे नवीन ओझं वाहता मी नाटकं आम्ही सादर केली आहेत. आमच्या नाटकांच्या रिहर्सल सुरू आहेत आणि दिवाळीच्या पिरियडमधली काही नाटकं बुकही झालेली आहेत, काही आणि आता शुभारंभ झालेला आहे, मंडळांची येणं सुरुवात झालेली आहे. आपणा सर्वांना मी नाट्य आयोजक मंडळांना विनंती करेन की आपण येऊन आपापल्या तारखा निश्चित बुक कराव्यात. आणि मी शेवट एकच आशय ठेवेन की झाडीपट्टीने आजपर्यंत या झाडीपट्टी मराठी रंगभूमीने मनोरंजनातून प्रबोधन साधणे आणि हाच मानस ठेवून रसिक मायबाबांची सेवा करण्याचा आशय मनी बाळगून आपणा सर्वांचा अपूर्व प्रेम, आपणा सर्वांचा प्रचंड प्रतिसाद लक्षात घेता आणि हे माझ्यावर लादलेलं ओझं पार करण्यासाठी आपण सर्वांनी आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवावा. सदैव मी त्याच्यासाठी प्रयत्नशील असेल अशी ग्वाही देतो. आणि माझ्या रंगभूमीला आज जोडलेले जे कलावंत आहेत त्यामध्ये पुरुष कलावंत ज्यांचं खूप नाव आहे झाडीपट्टीमध्ये, ज्यांनी विनोदात विविधांगी भूमिका साकारल्या आहेत, माननीय चेतन भाऊ वडगाय, तेही समाजकार्यातून राजकारणातून आज लोककला आपली कलावत जपतात. अनिल भाऊ नागतोडे ज्यांनी आजपर्यंत नाटकांचे विशेष खाडगच्च बघितलेत, तेही ज्येष्ठ कलावंत आमच्या रंगभूमीला आहेत. अरविंद झाडे ज्यांची खूप वर्षांची सेवा या रंगभूमीला झालेली आहे, असे अनुभवी कलावंत अरविंद झाडे, नवोदित कलावंत स्वरबार शुभम मसराम ज्यांच्या गाण्याला खूप प्रचंड प्रतिसाद सोशल मीडियातून मिळतो आहे, व्हॉट्सअप असेल ना, फेसबुक असेल, इंस्टाग्राम याच्यातून, असे स्वरबार कलावंत शुभम मसराम आहेत. आमच्या झाडीपट्टीला अनेक रंगभूमीतून काम केलेल्या स्त्री कलावंता मी सारिका रामटेके आहे, आचल हटवार, संजीवनी रामटेके आणि एक नवोदित कलावंता जिचं नाव आहे साहिली, साहिली वालदेकर, ही सुद्धा खूप ही सुंदर नवोदित उमदी कलावंत आहे. आपण सर्वांनी आमचे नाटकांचा आशय विषय हे सगळं आम्ही सादर करणार आहोत. तरी सगळ्या ह्या झाडीपट्टीच्या रंगभूम्या सुरू झालेल्या आहेत. झाडीपट्टीचा 2025-26चा हंगाम हा सुरू झालेला आहे. तरी मी नाट्य आयोजक मंडळांना विनंती करेन की आपण वडसेला येऊन कार्यालयांचे सगळे ओपनिंग झालेले आहेत, आपापले नाटकं बुकिंग करावेत आणि तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचा प्रचंड आशीर्वाद या आमच्या झाडीपट्टीवर मिळतो आहे, आपला पूर्व प्रेम मिळतो आहे, त्याबद्दल पुनश्च एकदा मी तुमचा ऋणी आहे.
नाटक नाव सांगू.
आणि सध्याच्या परिस्थितीला आमच्या रंगभूमीला उपलब्ध नाटके जी जुनी नाटके गाजलेली आहेत चेतन भाऊच्या दिग्दर्शनातून, ते सासूच्या घरात सुनबाई जोरात ज्यांचं लेखक आहेत प्राध्यापक आनंद भिमटे, लोक काय म्हणतील या नाटकांचे लेखक अमरकुमार मसराम. आणि आता नव्याने आम्ही जे नाटकं सादर करीत आहोत एक पारिवारिक विषय घेऊन, पारिवारिक विषयाचा संगम, त्याच्यातून होणारा विभक्तपणा आणि अपूर्व प्रेम असा संगम घेऊन सादर होत आहे लाडकी बहीण नावा एक अत्याचारिक होणारा समाज विघातक नाटक आतंक. त्यानंतर एक नाटक नव्याने ज्यावर आमचं मंथन म्हणजे सुंदर नाटक आहे, जे प्रख्यात लेखक आहेत किशोर मेश्राम यांचं हेच कामचं नशीब, शेतकरीच्या व्यथा मांडणारं, भारताच्या कृषीप्रधान देशामध्ये होणारी शेतकऱ्यांची पिळवणूक आणि त्यातून त्याच्या कुटुंबावर होणारा आघात हा सर्व संगम या नाटकातून दाखवले. अनेक विविधांगी असे आशय विषय घेऊन आमच्या नाटकांचे रिहर्सल सुरू आहेत. शुभारंभ झालेला आहे. आपणा सर्वांना वारंवार मी विनंती हेच करतो आहे की नाटकाच्या यातून मनोरंजनातून प्रबोधन साधने हा आशय ठेवून आमचा शुभारंभ झाला आहे. आपण यावात, आपापल्या बुकिंग करावात. पुनश्च एकदा रसिक मायबापांचं, नाट्य आयोजक मंडळांचं मी आभार मानतो आणि सर्व झाडीपट्टींच्या वतीने मी त्यांचा ऋणी आहे. धन्यवाद.